नमस्कार, श्री आरी वर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फाय डी फ्लॉवर कसं बनवायचं हे शिकणार आहोत. त्याच्यासाठी हा मी पैठणीचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्याच त्याचप्रमाणे मी अस्तर पण घेतलेला आहे एक मीटर. हा एक मीटर का, कारण सेम फ्लावर आपल्याला काढायचे आहेत, ते सेम दिसले पाहिजे म्हणून त्याच कलरचा हे फ्लावर मी क्रिसक्रॉस करून घेतलेत आणि हा एक पॅच काढून ठेवला आहे. त्याचप्रमाणे मी हे ड्रॉ केले सर्व फुलं. हे बघा, हे बघा, ही अशी सिंगल लाईन टाकून घ्यायची, मग परत त्याच्यावर डबल स्टिच टाकून घ्यायचा, छोटा छोटा, म्हणजे जास्त पण छोटं नाही आला पाहिजे ना, जास्त मोठं पण नाही आला पाहिजे. बरोबर जसं आपण फर्स्ट स्टिच केलं ना तसंच दुसरं स्टिच करायचं आणि मग त्याला क्रिस क्रॉस करून घ्यायचं. बघा, हे असं मी डबल स्टिच करत आहे जवळून. हे बघा, हे असं क्रिस क्रॉस करून मी अशी पानं बनवून घेतली ही. आता याला आपण आता याला आपण गम लावून ठेवायचा. ही तीन चार दिवस सुकून द्यायची, म्हणजे ती कडक होतील. हे असं गम लावून घ्यायचं आणि उन्हात सुकत ठेवायचं. हे बघ, हे हे असं तीन दिवस सुकून दिले. आता आपण एक एक पॅच काढूया. हे बघा, हे असे इथून कटरने बरोबर कट करायचे. मग हे जवळजवळून असे पूर्ण साईड साईडून कट करून घ्यायचे. असेच हे मी पूर्ण असे कट करून घेईन. हे बघा, मी पॅच बनवून घेतलेत हे असे. आता आपण ते कसे स्टिच करूया बघूया. पहिला मी हे वर्क करून घेतला हाताला आणि याचा सेंटर पॉइंट काढायचा हा. आता इथून आपल्याला अटॅच करायचे हे असे, आणि मग नंतर पहिला इथे धाग्या सुईने करून घ्यायचं, मग नंतर एक एक पाकळी असे लावून बघायचे. आणि आपला सुई दोरा असतो ना, त्याच्याने सेम कलरचाच धागा वापरायचा. पहिला हे असं आपण लावून बघायचं किती पाकळ्या बसतात किती काय.
त्याच्यानंतर एक एक स्टिच करायला घ्यायचं. हे बघा सुई घेतले, हे बघा हे असे लावून घेतले. आता आपण स्टिच करूया. असं आपलं फूल येईल. हे बघा आता आपण स्टिच करूया. स्टिच करायला हे बघा हे असे दोन धागे घेतले, म्हणजे आपल्याला चार दुपरी करायचं आहे. हेच डबल टाकायचं. हे बघा हे असे चार घेतले, हे दोन हे दोन, आणि आता गाठ मारून घेऊया आणि स्टिच करूया. पहिला आपण पानं पण स्टिच करू शकतो आणि नंतर हे पण करू शकतो, आपल्यावर आहे. कधी पण स्टिच करताना इथून हे बघा हा भाग आहे ना, हा इथून स्टिच करायचा आणि तीन चार दिवस गम लावून ठेवायचा, म्हणजे तो कडक होतो आणि आपल्याला पाहिजे तसं असं होऊ शकतो. ही आहे ना एवढं एवढ्या साईडून घ्यायचं स्टिच करायला. आता एक एक आपण स्टिच करूया. पहिला हा हे पण आपण स्टिच करू शकतो, म्हणजे असं, त्याच्यानंतर पाकळ्या लावू शकतो, नाही तर पाकळ्या लावून नंतर मग आपण हे मध्ये स्टिच करू शकतो. बघ जा तुझीच माहिती. व्हिडिओ हे अशी खालून घ्यायची आणि फिट्ट करून घ्यायची, जिथे गॅप असेल तिथून. स्टिच अशी घ्यायची का दिसून आले नाही पाहिजे. हे बघा हे असे पाकळ्या लावून घ्यायच्या आहेत. मग नंतर एक एक स्टिच करायची, बरोबर त्याची अरेंजमेंट करून घ्यायची. हा थोडा भाग आतमध्ये गेला पाहिजे.
हे बघा हा असा, आणि मग स्टिच करायचा. स्टिच करताना हा एवढा एवढा भाग स्टिच करायचा, एवढा तरी केलाच पाहिजे. आणि छोटे छोटे दा हे घ्यायचे, स्टिच घ्यायचे. आता आपण हे फिटिंग करूया. हे असे स्टिच घ्यायचे जवळजवळ आणि छोटे छोटे घ्यायचे. पहिला पाकळ्या मी बरोबर लावून घेतल्या आणि त्याप्रमाणे हे बघा छोट्या छोट्या साईड साईडून स्टिच घ्यायच्या आणि पूर्ण तो फिट्ट करून घ्यायचा. हा म्हणजे इथपर्यंत तरी स्टिच घ्यायचा, हा अर्धा इथपर्यंत दोन्ही साईडला. अशाच आपण पूर्ण पाकळ्या स्टिच करून घेऊया. मी परत एकदा सांगते, हे बघा हा इथून स्टिच करायचा आणि इथून इथून असं छोटं छोटं घ्यायचं आणि परत मध्ये एक दोन स्टिच टाकून घ्यायचे. हे बघा मी असे स्टिच केलेत लाईनीशी. आता परत एक थोडं आणि ही जॉईंट करायची बघा ही अशी, मग त्या पाकळ्या छान दिसतात. आता ही याच्यात आपण अशी ॲडजस्ट करूया, ही थोडी अशी. आता ही हाफ घ्यायची. हे बघा धागा संपायला आला ना का इथे पर अशी गाठ मारायची. जशी आपण ब्लाऊज बी म्हणजे हुक लावतो ना तेव्हा कशी नॉर्मल स्टिचिंगला आपण गाठ मारतो तशी लावून घ्यायची. दोन तीनदा, दोन वेळा तरी. आणि मग धागा कट करायचा.
आता आपल्याला हे गोल्डन लावायचे आहेत. हे बघा, हे असे. त्याच्यासाठी मी गोल्डन धागा घेईन आता, कारण दिसला नाही पाहिजे म्हणून धागा. हे असे आपण लावून घेऊया. हे बघा, असे पूर्ण लावून घेऊया. आता हे आपल्याला गोल्डन कलरचे अटॅच करून घ्यायचे आहेत. सेम तसंच करायचं, इथून हाफ टाकून पूर्ण स्टिच करून घ्यायचे छोटे छोटे. आता हा मधला फूल आहे तो आपण आता करूया, फिट्ट करून घेऊया. त्याच्यानंतर आपण लटकन टाकायचे ब्रॉच बनवण्यासाठी. हा मी सेम धाग्याचाच घेतलाय, जो फ्लावरचा कलर आहे तोच धागा घेतलाय.
असं पूर्ण स्टिच करून घ्यायचं. हा बघा माझा फाय डी फ्लॉवर तयार झाला आहे. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.